नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं Rudra Bolkar यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, यंदा मान्सून कोणत्या तारखेला भारतात येणार आहे, कोणत्या तारखेला महाराष्ट्रात येणार आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. हवामान विभागाने एक अंदाज व्यक्त केलेला आहे की महाराष्ट्रामध्ये मान्सून कोणत्या तारखेला येणार आहेत. ठीक आहे, यंदा मान्सून एकोणीस मे रोजी दक्षिण अंदमान समुद्र आणि निकोबारमध्ये पोहोचणार असल्याचं भारतीय हवामान विभागानं अंदाज व्यक्त केला आहे. साधारण एकवीस मे रोजी मान्सून अंदमानमध्ये दाखल होत असतो, परंतु यंदा मात्र अंदमानमध्ये दोन दिवस आधी मान्सून दाखल होणार आहे. दक्षिण अंदमान समुद्रजवळच्या आग्नेय बंगालच्या उपसागरावर आणि निकोबारमध्ये मान्सून दाखल होण्यासाठी अनुकूल हवामान असल्याचं हवामान विभागाने सांगितलं आहे. दरवर्षी मान्सून साधारणतः एक जूनपर्यंत केरळमध्ये दाखल होतो, त्यानंतर आठ जूनपर्यंत महाराष्ट्रात दाखल होतो. दोन हजार तेवीसमध्ये मान्सून एक आठवडा उशिरा पोहोचला होता. परिणामी मान्सून तळ कोकणात सोळा जूनला पोहोचला. मान्सून दरवर्षी साधारण एकोणीस मे रोजी दक्षिण अंदमानमध्ये दाखल होत असतो. राज्यात सध्या पूर्वमोसमी पावसानं धुमाकूळ घातला आहे. दुष्काळाच्या झळा सोसणाऱ्या शेतकऱ्यांना मान्सूनच्या आगमनाची आतुरता आहे. यंदा हवामान विभागानं पहिल्या अंदाजात मान्सून हंगामात सरासरी एकशे सहा टक्के पाऊस पडेल असा अंदाज वर्तवला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळालेला आहे. मागच्या वर्षी मान्सून हंगामात सरासरी शहाण्णव टक्के पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली होती. गेल्या वर्षी मान्सूनवर एल निनोचा परिणाम झाला असून देशात पावसाचे मोठे खंड पडले होते. त्यामुळे देशातील बहुतांश भागाला दुष्काळाचा सामना करावा लागला. खरीप आणि रब्बी हंगामाला मोठा फटका बसला आहे. शेतमाल उत्पादनात घट आली, परंतु यंदा मात्र जून महिन्यात एल निनो स्थिती कमी होऊन ला निनो स्थिती तयार होणार असल्याचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुमच्या लक्षात आलं असेल की मान्सून जो आहे एकोणीस मे रोजी दक्षिण अंदमान समुद्रामध्ये दाखल होणार आहे आणि एक जूनपर्यंत केरळमध्ये दाखल होणार आहे. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये आठ जूनपर्यंत मान्सून दाखल होत असतो. मागच्या वर्षी मान्सून आठ दिवस जवळपास उशिरा आलेला होता मित्रांनो, परंतु यावर्षी मान्सून दोन दिवस अगोदरच येणार आहे आणि महाराष्ट्रात सुद्धा वेळेवरती मान्सून येणार आहे, पाऊस येणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना या ठिकाणी दिलासा मिळणार आहे. शेतकऱ्यांचं जे पीक आहे ते वेळेत पेरणी शेतकऱ्यांना करता येणार आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ही माहिती होती मित्रांनो मान्सून संदर्भात. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला बघता येईल. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.